हाय चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना. झालंय. माझ्या मैत्रिणींच्या आयांनी तर कितींदा मला हे वाक्य बोललेत की आता कधी मग
लग्ना बिग्नाचा विचार केलायस की नाही, मग कधी करताय लग्न? होकार द्या, मग तुमचं करून टाकू असं.
लग्न होईल. आता माझे आई वडील नाहीये. माझा विधींवर खूप विश्वास आहे आणि मला असं वाटतं विधीपूर्वक लग्न हे परिपूर्ण लग्न असतं.
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सुंदर आणि अक्षराचं केळवण आहे, माझघरात आम्ही आहोत. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त. मस्त.
खूप छान.
किती ताव मारलाय, कुठल्या पदार्थावर ताव?
प्रचंड. मी तर फणसाची भाजी खूप खाल्ली आहे, खूप कमाल होती आणि खूप कमाल चव होती, मला खूप आवडली प्रचंड. आणि करवंदाचं लोणचं, वाव, अप्रतिम.
आणि तू तिला गुलाबजामुन जो भरवलाय किती आवडतो?
आवडतो, आवडतो. मला गोड आवडतं पण खूप प्रमाणात नाही, लिमिटेड. पण गोड प्रचंड आवडतं मला. मी रोज सेटवर पण काही ना काहीतरी गोड घेऊन येते. हा साक्षी आहे.
असतं रोज डब्यात तिच्या गोड काय ना काहीतरी असतं.
पण आज आम्ही तुमच्या केळवणानिमित्त आम्ही सुद्धा मस्त ताव मारलाय. पण असं कधी झालंय का की मित्रासोबत किंवा भावासोबत, बहिणीसोबत केळवणाला गेलोय सोबत, असं काही घडलंय?
नाही, माझ्यासोबत तरी असं मी कधी गेलो नाहीये. हिचं मला माहिती, ही गेली असेल का माहिती.
मी गेलीये मैत्रिणींच्या बरोबर, बऱ्याचदा गेलेली आहे. सो मज्जा असते. म्हणजे बघताय तुम्ही आता आमचं काय जय्यत तयारीने केळवण झालेलं आहे, सुंदर पद्धतीने डेकोरेट केलंय, वाजंत्री गाजंत्री सनई चौघड्यांनी आमचं स्वागत केलंय आणि खूपच मजा आली आम्हाला. इतकं स्पेशल फील झालंय की असं रोज व्हावं. <laughs>
पण असं होतं ना की आपण सोबत तर जातो, पण तिथे असणाऱ्या काकी, आजी आपल्याला असं बोलतात, आता पुढचा नंबर तुमचा हा, असं होतं ना?
हो हो, खूप वेळा झालंय. माझ्या मैत्रिणींच्या आयांनी तर कितींदा मला हे वाक्य बोललेत की आता कधी मग.
काय उत्तर असतं?
नाही नाही, आता कुठे <laughs> वेळ.
वेळ आहे. काय घडलंय का असं?
नाही, माझ्यासोबत असं केळवणाच्या वेळी घडलं नाहीये, पण आता जनरली असं नातेवाईक वगैरे भेटतात तेव्हा विचारतात, हा मग काय लग्ना बिग्नाचा विचार केलायस की नाही, मग कधी करताय लग्न? बोला हा काय अजून विचार केला नाही, पण तुम्ही होकार द्या, मग तुमचं करून टाकू, असं माझं उत्तर वगैरे असतं. <laughs> ते बोलतात, अरे काय मस्करी करतोस काय, मग मजेशीर पद्धतीने चालू असतं आमचं बोलणं.
पण खऱ्या आयुष्यात हे सगळे अनुभव यायचे आहेत, पण त्याआधीच मालिकांनिमित्त हे खूप छान अनुभव येतात ना, केळवण, लग्न, किती एन्जॉय करता?
हो, खूप खूप, मी तर खूप एन्जॉय करतोय. म्हणजे आता मी इथे आलोय माझघरला. मी मगापासून तेच सांगतोय, मला वाटतच नाही की मी हॉटेलला आलो, असं वाटतंय की घरीच आलोय. मस्तपैकी घरचा घरचा फील आहे, घरच्या चुलीवरचं बनवलेलं जेवण जेवतोय असं वाटत होतं. मस्तपैकी मातीच्या ताटामध्ये त्यांनी मातीच्या भांड्यांमध्ये सगळी पदार्थ सर्व केले होते. कमाल कमाल, चव पण कमाल, आणि इथलं हे वातावरण, इथली सजावट, डेकोरेशन सगळं कमाल, खूप भारी वाटतंय मला.
पण मालिकांमध्ये जेव्हा लग्नविधी वगैरे सगळ्या गोष्टी दाखवतात, हळद मेहंदी, ते टेक घेत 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 असतं, पण जेव्हा प्रेक्षकांना दिसतं तेव्हा असं वाटतं की हे खरंच लग्न होतंय. तुम्ही किती ते फील करता?
ते जरी टेक टेक मध्ये होत असेल तरी फील खराच असतो. म्हणजे I don't know, बाकीच्यांचं माहित नाही, पण मला खरंच फील येतो की मी हे जे काय करते ते जेन्युअनली मनापासून आणि खरं करते. सो त्या त्या मोमेंटला ती ती म्हणजे मला असं वाटतं आता जेव्हा माझं लग्न होईल, आता माझे आई वडील नाहीयेत, म्हणजे अक्षराचे आई वडील नाहीयेत, पण तरी एक ते जे काही मी आता मामाच्या घरी असते, सो मामाच्या घरनं मी कुठल्या तरी नवीन ठिकाणी नवीन घरात प्रवेश करतानाची जी एक हे असते ना, दडपण असतं किंवा एक वेगळाच त्रास होतो एका एका मुलीला. ते जरी आम्ही टेकटेकमध्ये करत असू तरी भावना सेमच असतात मला असं वाटतं. म्हणजे हळद लागली ही भावना सगळ्यांना जशी लागते खऱ्या खुऱ्या आपल्या आयुष्यात, तशीच तशीच वाटत असावी प्रत्येकीला जी रील लाईफमध्ये सुद्धा शूट करते. सो भावना सेमच असते.
तुला काही बोलायचंय?
नाही नाही, मला काही बोलायचं नाहीये, कारण मी प्रत्येक सीन करताना मी हा मीच आहे, म्हणजे मी रोहित म्हणून विचार नाही करत, सुंदरच मी आहे. म्हणजे माझं नाव सुंदर आहे, रोहित हे विसरून जातो मी आणि तसा त्याप्रमाणे प्रत्येक सीन करतो. कारण जोपर्यंत मी तो सीन स्वतःहून सुंदर स्वतःहून जोपर्यंत करणार नाही तेवढ्याच आत्मीयतेने किंवा तेवढ्याच त्या इन्व्हॉल्वमेंटने, तोपर्यंत तो प्रेक्षकांमध्ये पोहोचणार नाही. तर मी असं कुठलाही सीन असू दे, काही असू दे, मी तो तेवढ्याच प्रामाणिकपणे आणि तेवढ्याच आत्मीयतेने करण्याचा प्रयत्न करतो आणि मजा करतो. म्हणजे कुठले कॉमेडी असू दे, सिरियस असू दे किंवा तसं मला असं हळदीचा समारंभ असू दे. मी तर ह्या सिरियलमध्ये दुसऱ्यांदा लग्न करतोय, कारण माझं पहिलं लग्न मोडलं ते तुला माहितीच असेल, प्रेक्षकांना माहिती आहे, प्रेक्षक आपली मालिका बघतात. तर मी दुसऱ्यांदा लग्न करतो, त्याच्यामुळे मला जसं अरे वा वा कमाल, एकाच मालिकेत दोनदा दोनदा लग्न करायला मिळते, सगळ्या विधी दोनदा होत आहेत, आणि खूप भारी वाटतंय.
नक्कीच. पण एक लग्न म्हटलं की एक तामझाम असतो किंवा मोठा सोहळा असतो, या सगळ्या नंतरच्या गोष्टी. पण एक बेसिक स्वप्न असतं ना की आपल्या लग्नात ही गोष्ट घडली पाहिजे, असं काही खऱ्या आयुष्यात लग्नाबद्दल काही बेसिक स्वप्न आहेत?
हो, म्हणजे मला माझा विधींवर खूप विश्वास आहे आणि मला असं वाटतं विधीपूर्वक लग्न हे परिपूर्ण लग्न असतं. म्हणजे माहित नाही का, पण मे बी पहिल्यापासून मी बघत आलीये आजीचं किंवा काय आईचं ऐकत आलीये की या विधींना हे महत्व असतं यासाठी. आणि गुरुजी आपल्याला एक्सप्लेन करत असतात बघ खऱ्या खुऱ्या लग्नांमध्ये की ह्याचं हे हे कारण आहे, याच्या पाठीमागे हे कारण आहे, म्हणून आपण हे करतो किंवा ह्याचं महत्व हे आहे. हे पटवून देणं पण गरजेचं आहे, तरच आपल्याला त्याची किंमत आणि महत्व आयुष्यभर लक्षात राहील असं वाटतं मला. त्यामुळे त्या खूप मला खूप जवळच्या आणि खूप सेन्सिटिव्ह गोष्टी वाटतात ह्या. त्यामुळे मला धार्मिक पद्धतीने लग्न प्रचंड आवडतं आणि त्याला माझ्या लेखी खूप महत्व आहे.
माझं असं अजून काय मी म्हणजे ठरवलं नाहीये, कारण खूप अजून विचार, लग्न ह्या कन्सेप्टचा अजून विचार नाहीये मनात. आता जसं चालू आहे ते मस्त चालू आहे, बस. जेव्हा कधी येईल तेव्हा बघू.
पण आता सुंदर आणि अक्षरा फायनली एकत्र येत आहेत, लग्न होत आहे. आता लग्न झाल्यावर सुद्धा आपण भेटत राहू, खूप गप्पा मारत राहू. आता वेळ कमी आहे, पण तुझा आवाज खूप सुंदर आहे, मगासपासून मी ऐकते, तर एक गाणं तर झालंच पाहिजे.
हो, नक्की नाही, खूप छान गाते ती.
Thank you. रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, बनात येना जवळ घेना, बनात येना जवळ घेना, हाय चंदेरी चाहुल लावित प्रीतीत येना, चंदेरी चाहुल लावित प्रीतीत येना, प्रीतीत येना जवळ घेना, प्रीतीत येना जवळ घेना.
वा वा वा. खूप छान.
खूप छान, सुंदरनेच कौतुक केलंय, पण खूप छान खरंच. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
Thank you.